मस्त खुसखुशीत मऊ मऊ आणि दाणेदार बेसन पुरीचे लाडू. बेसनाचे लाडू म्हटलं की जरासं टाळ्याला चिकटणं वगैरे असं होतं, पण हे बेसन पुरीचे लाडू, ज्याला दामटीचे लाडू सुद्धा म्हणतात, हे आपण असे तयार केलेत की जे अजिबात टाळ्याला चिकटत नाहीत. अगदी कमी तुपामध्ये सुद्धा आपण खूप छान लाडू तयार करू शकतो. चवीला मोतीचूरचे लाडू कसे लागतात तसेच लागतात. बऱ्याचदा मिश्रण पातळ होतं किंवा एकदमच मोकळं मोकळं कोरडं होतं. तसं झाल्यावर काय करायचं किंवा होऊ नये म्हणून काय करायचं, सगळ्या टिप्स सांगितल्या. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत दिवाळी फराळातला अजून एक पदार्थ, बेसन पुरीचे लाडू, ज्यालाच बरेच जण दामटीचे लाडू असंही म्हणतात. माझी आजी हे लाडू खूप सुरेख करायची. आजीच्या हातचे दामट्याचे लाडू खूप छान लागायचे. आजीचीच रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी साधी सोपी स्टेप बाय स्टेप रेसिपी तुम्हाला शिकायला मिळणार आहे. कुठलंच काही शंका उरणार नाही. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हो, इथं आपण वजनी वाटी दोन्हीही प्रमाण दिलेलं आहे. जे सोपं वाटतं ते वापरा. जर तुम्ही इथं सांगितलेलं वजनी प्रमाण वापरलं तर तयार होणारे लाडू बरोबर 1.5 किलो होतील, म्हणजे ऑर्डर घेण्यासाठी तुम्हाला अंदाज येईल. रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य सांगते. पहिल्यांदा आपण वजनी प्रमाण बघू. तर त्यासाठी आपण घेतलंय अर्धा किलो बेसन, चवीपुरतं मीठ आणि तळणीसाठी पाव किलो तूप लागेल. पाकासाठी लागणार आहे 450 ग्रॅम साखर, पाव चमचा वेलची पावडर, लाडू करण्यासाठी थोडेसे पिस्त्याचे काप आणि बेदाणे घेतले. वजनी प्रमाण बघितलं, आता तुम्हाला वाटीचं प्रमाण पाहिजे असेल तर ते बघूया. वाटीच्या प्रमाणात आपल्याला लागणार आहे 4 वाट्या बेसन, चवीपुरतं मीठ, 1 ते 1.25 वाटी तूप. पाकासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाट्या साखर, थोडेसे बेदाणे, पिस्ते आणि वेलची पावडर. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. खूप सोपी रेसिपी आहे बरं काही. पारंपरिक पदार्थ सोपेच असतात आणि साहित्य बघितलं किती कमी लागतं. परातीमध्ये घ्यायचं आहे बेसन. हे बेसन थोडं जाडसर दळलेलं असेल तरी चालेल, नसेल तरी पण काही हरकत नाही. यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ. 1 टीस्पून मीठ घातलं. गोड पदार्थामध्ये मीठ वापरलं तरी चालतं. आता याला मिक्स करूया. यामध्ये काही आपल्याला कुठलंही मोहन वगैरे घालायचं नाही. डायरेक्ट पाणी घालून मळून घ्यायचं आहे. फक्त मळताना चांगलं घट्ट मळायचं, खूप पातळ करायचं नाही. थोडं थोडं पाणी घालू आणि याला मळून घेऊ. सुरुवातीला असं काय करायचं, चमच्याने फक्त बेसन मिसळून मिसळून घ्यायचं आणि थोडंसं असं सगळं बेसन एकत्र येऊ लागलं की मग हाताने घ्यायचं, म्हणजे मग फार हात खराब होत नाही. मी तुम्हाला सांगेनच हे पीठ किंवा हे बेसन मळण्यासाठी मला एकूण किती पाणी लागलं. आता हे बऱ्यापैकी एकजीव होत आलं की हाताने मळायला सुरुवात करायची.
तर हे बघा, आपण याला मळून घेतलंय आणि एवढं बेसन होतं त्याच्यासाठी मला एकच कप पाणी लागलं. जेवढं मी सुरुवातीला घातलं ना तेवढंच पाणी लागलं, त्यापेक्षा जास्त पाणी लागलं नाही. म्हणजे 4 वाट्या बेसन असेल तर त्याला आपल्याला त्याचा पावभाग म्हणजे 1 वाटी किंवा त्याही पेक्षा कमी पाणी लागतं. शेवटी तुमचं बेसन कसं आहे, घरी दळलेलं आहे, रेडीमेड आहे याच्यावर आहे, पण शक्यतो याच्यासाठी घरी दळलेलं बेसन असेल तर उत्तम. घरी दळलेलं म्हणजे डाळ दळून आणलेलं, रेडीमेड वापरण्यापेक्षा. आणि तुम्ही बघा तर हे बघा, हे असं घट्ट पाहिजे जेणेकरून आपल्याला याला व्यवस्थित लाटता यावं म्हणून. आता आपण काय करू, यामध्ये थोडंसं तूप घालूया, फक्त एक तूप घालू आणि याला मऊ करून घेऊ. त्याला काही भिजत वगैरे ठेवण्याची गरज नाही, लगेच याच्यात दामट्या म्हणजे पुऱ्या करायला घेऊ. आता पुऱ्या करायच्यात, पुऱ्या तळून घ्यायच्यात, त्यासाठी इथं आपण कढईमध्ये तूप तापत ठेवलंय. तुम्ही हे तेलामध्ये तळल्या तरी पण चालतील. पाव किलो तूप आहे, एवढ्या पुऱ्यांना पुरेसं होतं. नंतर नंतर छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या, म्हणजे तूप फार जास्त लागत नाही. आता बघा, याचे मी असे पुरी कशी आपली करतो तेवढे तेवढे गोळे करून घेते. तर आता याला लाटून घ्यायचंय. तूप आपलं तापायला ठेवलंय. थोडंसं तुम्हाला वाटलं लाटता येत नाही, चिकटतंय, तर तुम्ही तूप लावून लाटू शकता. बेसन लावू नका, तूप लावा. पातळ पुरी लाटायची. अशी कशी वेडी वाकडी लाटली तरी चालते, काही हरकत नाही. आपल्याला परत याचा चुराच करायचा आहे, ठीक आहे. फक्त पातळ लाटा म्हणजे पटकन आतपर्यंत तळल्या जातात. आता पुऱ्या तळून घ्यायच्यात. तूप कसं तापलंय बघूया. तूप व्यवस्थित तापलेलं आहे. आपल्याला तूप मध्यम गरम पाहिजे. आपण यामध्ये टाकूया ही पुरी. एका वेळी मी एक एकच पुरी तळून घेणार आहे, कारण तूप फार लागायला नको म्हणून. गॅस कमी करू आणि पुरी छान अशी खरपूस तळून घेऊ. पुरी फुगली नाही फुगली काही फरक पडत नाही, फक्त त्या छान खुसखुशीत आतपर्यंत तळून घ्यायच्या. तुम्ही पुऱ्या कच्च्या ठेवल्या ना तर लाडू लगेच बुरशी येतात बरं का, त्यामुळे व्यवस्थित पातळ पुऱ्या लाटायच्या आणि छान मंद आचेवर तळायच्या. हे बघा, पुरी अशी छान तांबूस रंगावर खरपूस तळली गेली आहे, काढूया. आता बाकीच्या पुऱ्या पण अशाच एक एक करून तळून घेऊ. फार वेळ लागत नाही, दिसताना दिसतंय. एक पुरी तळायला 1-1.5 मिनिट लागतो. फक्त व्यवस्थित मंद ते मध्यम आचेवर तळायच्या. हे बघा, सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. एकसारख्या रंगावर पुऱ्या तळल्या गेल्यात, तुम्हाला दिसत असतील. अशा आतून थोड्या अजून ह्या गरम आहेत म्हणून गार झाल्या की छान खुसखुशीत होतात. आणि हे बघा, आपण जे तूप घेतलं होतं बरोबर पाव किलो होतं, वाटीने म्हणाल तर 1.25 वाटी तूप होतं आणि एवढं तूप शिल्लक राहिलं, म्हणजे जेवढं घेतलं होतं त्यातले 4-5 चमचे तूप शिल्लक राहिलं. हे आपण आता थोडंसं पुन्हा वापरणार आहोत. आता पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आपण काय करूया, या पुऱ्या आपल्याला परातीत काढायच्या आणि मोडून घ्यायच्या.
तुम्ही जर पुरी नीट तळली नाही, थोडीशी मऊ ठेवली तर लाडूला लवकर बुरशी येते. अगदी 8-10 दिवसात लाडू बुरशी धरतो. त्यामुळे पुऱ्या छान पातळ लाटा आणि खुसखुशीत तळून घ्या. हे बघा, सगळ्या पुऱ्या मोडून घेतल्या. आता बघा, गार झाल्यानंतर पुरी कशी पाहिजे हे बघा, अशी तळली गेली पाहिजे, कडक नाही पण छान खुसखुशीत झालेली आहे. हे आता गरम आहेत बऱ्याच, याला मी मोडून घेतलं म्हणजे या पटकन गार होतील. एक 15 मिनटं असंच ठेवू, यांना गार करून घेऊ. पुऱ्या आता पूर्ण गार झाल्यात, याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपल्याकडे मिक्सर आहे, पूर्वी आपल्या आज्या पणज्या कुटून करायच्या बरं का. हे थोडं थोडं मिक्सरला घालायचं आणि याला बारीक करायचं. खूप बारीक करायचं नाही, नाहीतर मग लाडू चिकट चिकट होतील. आपल्याला लाडू रवाळ पाहिजे ना, तसंच बारीक करायचं. तर हे बघा, याला मी असं बारीक केलं आहे. तुम्हाला मी याचं टेक्स्चर दाखवते. हे बघा, असं बारीक दळलं आहे. जाड रवा कसा असतो तसं. आता याला चाळणीने चाळून घेऊ, कारण हे बघा याच्यात काही असे जाड जाड कण असतात ना, ते आपल्याला काढायचे. जाड चाळणी घ्यायची, एकदम बारीक चाळणी घेऊ नका, किंवा आपली पुरणाची जाळी असते ना ती घ्यायची तरी पण चालेल. हे बघा, हे जाड जाड राहिलेलं पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि बाकीच्या ह्या तुकड्यांसोबत बारीक करून घेऊ. हे बघा, आपल्याला हा मस्त चुरमा मिळालेला आहे. उरलेले तुकडे पण असेच बारीक करूया आणि चाळून घेऊया. सगळ्या पुऱ्या आपण मिक्सरला फिरवून घेतल्या, याला चाळून घेतलं. हे बघा, नंतर शेवटी एवढं राहिलेलं आहे, हे मात्र आपल्याला काही बारीक करता येणार नाही, याला बाजूला ठेवू. आता याचे लाडू करायला घेऊया. त्यासाठी एक मोठी जाड तळाची कढई घ्यायची. कढईचा गॅस चालू केला. आता आपण जे पुऱ्या तळलेलं तूप होतं ना, त्यातलं एक 2 चमचे तूप मी कढईमध्ये घेते. आता यामध्ये आपण हा तयार केलेला बेसनाचा चुरमा घालू आणि याला 2-3 मिनटं तुपामध्ये चांगलं परतून घेऊ. हे करण्याचं कारण म्हणजे खरं तर ही जास्तीची स्टेप आहे, पण याने काय होतं माहिती का, समजा चुकून एखाद दुसरी पुरी आपल्याकडनं मऊ तळली गेली तर असं थोडंसं तुपावर परतून घेतलं की ते अगदी छान असं कोरडं कोरडं होतं. कोरडं होतं म्हणजे ते जास्तीचं मॉइश्चर असतं ते निघून जातं, त्यामुळे लाडूला बुरशी येण्याचे चान्सेस अजिबात उरत नाहीत. त्यामुळं तुम्ही पुऱ्या कितीही छान तळल्या तरी 2-3 मिनटं हा चुरमा थोड्याशा तुपावर परतून घ्यायचा आणि चुरमा परत परातीत काढूया. भांडी पण फार भरत नाहीत, बघितलं, परातच आपण वापरतोय पहिल्यापासून. आणि ती कढई. आता करूया साखरेचा पाक. तर याला एक तारी पाकापेक्षा थोडंसं जास्त शिजवावं लागतं. एक तारी पाकात पण बरेच जण करतात, पण ते लाडू लवकर बुरशी धरतात, त्यामुळे थोडासा पाक पुढे न्यायचा. आता पाक कसा न्यायचा पुढे सांगणारच आहे मी तुम्हाला. कढईमध्ये साखर घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला साखर भिजेल एवढं पाणी घालायचं आहे. तर आपण जेवढी साखर घेतो त्याच्या अर्ध्या प्रमाणात पाणी लागतं.
तर इथं आपण 2 कप साखर घेतली आहे, जवळपास 1 कप किंवा त्याला थोडं कमी पाणी घालायचं. गॅस करूया मोठा आणि याला सतत ढवळत साखर विरघळवून घ्यायची. आता हे बघा, 2-3 मिनिटातच साखर पूर्ण विरघळली आहे, पाकाला मस्त उकळी पण आली आहे. आता या स्टेजला आपल्याला साखरेतली मळी काढायची. साखरेमध्ये थोडासा काळसरपणा असतो ना, तर त्यासाठी आपण काय करूयात, 2 चमचे दूध यामध्ये घालायचं. गॅस कमी करायचा बरं का, नाहीतर पाक पुढे जाईल हे सगळं होईपर्यंत. थोडासा लिंबाचा रस घालूयात, खूप नाही आहे, अगदी लिंबाची पावफोड असते ना ती पिळून घालायची. याला मिक्स करायचं आणि 1-2 मिनटं मंद आचेवर ठेवायचं. आपोआप काय होतो, तो काळसरपणा जो असतो तो असा जमा होऊन पाकाच्या वर तरंगायला लागतो आणि पाक एकदम नितळ स्वच्छ होतो. मंद आचेवर अगदी 1-1.5 मिनटं असंच उकळून देऊ. हे बघा, 1 ते 1.5 मिनिटच आपण उकळलं आणि तुम्हाला दिसत असेल वर काळसर काळसर असा लेअर जमा झालाय. तो थर आपल्याला असा गाळणीने घ्यायचा, काढून टाकायचा. म्हणजे काय, फक्त ती घाण किंवा ती मळी वर येते, दिसतीये तुम्हाला. तर जेवढी जमेल तेवढी सगळी मळी आपण वरच्यावर काढून टाकली. आता तुम्ही बघाल तर हे बघा, पाक असा नितळ झालेला आहे. तुम्हाला वाटलं अजून काही कण उरलेले आहेत तर अजून तुम्ही काढू शकता. आता हा पाक आपल्याला मंद आचेवर एक तारी होईपर्यंत शिजवून द्यायचा आणि पुन्हा त्यानंतर 1 मिनिटभर शिजवायचा. मी तुम्हाला सांगेन की ओळखायचा कसा आणि हा पाक तयार होण्यासाठी मला एकूण किती वेळ लागला. आणि पाकाला उकळी आल्यापासून एकूण 10 मिनिट झालेली आहेत. आता तुम्ही बघाल, मी ताटलीत टाकलं तर असा पसरला नाही, तर हा घट्ट येऊन बसलेला आहे. याचा अर्थ आपला एक तारी पाक तयार झालाय. तरीही चेक करूयात, याला गार करायचं. आता तुम्ही बघाल तर अशी तार छान तयार होतीये, थोड्या वेळाने तुटती, लगेच तुटत नाही. याचा अर्थ आपला एक तारी पाक तयार झाला. एक तारी पाकाच्या थोडंसं पुढे शिजवावं लागतं, त्यामुळे अजून 1-2 मिनिटं शिजवूया. एक तारी पाक झाल्यानंतर याला 2 मिनिटं मंद आचेवर शिजवलं. आता हा 1.5 तारी होतो. पुन्हा बघा, आपण जेव्हा याच्यावर टाकू ना तेव्हा हा थेंब थोडासा घट्ट पडतो. याचा अर्थ आपला पाक तयार झालाय. खरं तर याला चेक करताना आपल्याला अगदी तशीच तार दिसते जशी आधी दिसायची, फक्त ती तार थोडीशी जाड दिसते. हे बघा, तुम्हाला दिसतंय आता तार बरीच जाड झाली. याचा अर्थ आपला हा 1.5 तारी पाक तयार झालेला आहे. फक्त पाक चेक करताना लक्षात घ्या, पूर्ण गार झालं की मगच ते असं असं करा, गरम असताना ते दाखवणार नाही. आता पाक तयार झाला, यामध्ये घालूया वेलची पावडर. वेलची पावडर मिसळून घ्यायची आहे आणि मग यामध्ये घालूयात तयार केलेला चुरमा. गॅस मी कमीच ठेवलाय, फक्त आपल्याला पाकामध्ये याला चांगलं मिक्स करायचंय आणि परतून घ्यायचं. हे बघा, याला आपण मिक्स करून घेतलं, छान मिश्रण तयार झालंय. इतपतच घट्ट पाहिजे, यापेक्षा पातळ झालं असेल तर मग तुम्ही 1 मिनिटभर थोडंसं परतून घेतलं तरी चालणार आहे. आपण याला चांगलं मिक्स केलंय. गॅस करायचा आहे बंद.
याच्यावर घट्ट झाकण ठेवायचं आणि याला साधारण एक अर्धा तास मुरून द्यायचं किंवा 15 मिनिटांनी चेक करा. जर छान मुरलं असेल, मिश्रण थोडंसं कोमट झालं की तुम्ही लाडू वळायला घेऊ शकता. आणि आपण अर्धा किलो साखर घेतली होती, तो पाक तयार होण्यासाठी मला साखरेला उकळी आल्यापासून एकूण 12 ते 13 मिनिट लागले मंद आचेवर. म्हणजे तुम्हालाही पाक करताना अंदाज येईल. अर्धा तास म्हणता म्हणता आम्ही याला तासभर ठेवलं होतं. बघूया काय म्हणतायत लाडू. तर झालंय मिश्रण, पण शक्यतो अर्धा तासच ठेवा बरं का. त्यानंतर काय होतं मग जरासं जळ जातं, पण ठीक आहे. आता हे आपण थोडंसं मोडून घेऊया. कोमट असताना बांधले तर अजून छान वाटतात. थोडंसं उलतानाने असे मोकळे करायचे. मस्त झालंय मिश्रण. हे लाडू बघा तुम्ही या पद्धतीने केले ना 2 तारी पाकामध्ये आणि थोडे तुपावर चुरमा परतून घेतला ना, 15-20 दिवस तर खराब होणार नाही. पण एक तारी पाक केला आणि मिश्रण जर परतून नाही घेतलं तर मात्र थोडेसे ओलसर राहतात हे आणि मग 10 दिवसामध्ये बुरशी येते, त्याच्या आतच संपावे लागतात. आपण हे मिश्रण आता चांगलं मोडून घेऊया आणि मग लाडू वळायला सुरुवात करू. याला मी हाताने छान मोडून घेतलंय. समजा तुमच्याकडून पण असं समजा जास्त वेळ राहिलं, मिश्रण छानच असतं, मऊ मऊ असतं आतनं, फक्त जास्त वेळ राहिल्यामुळं जर घट्ट झालं असेल तर चांगलं मोडून घ्या. अगदीच त्रास होतोय असं वाटलं तर आपला चॉपरमधनं वगैरे फिरवून घ्या, पटकन मोडलं जातं, किंवा थोडं मिक्सरला फिरवा, काही हरकत नाही. हे बघा आपण याला चांगलं मऊ करून घेतलंय, मस्त चुरमा तयार झालाय आणि याला छान बाइंडिंग पण येतंय. तुम्हाला दिसतंय हे? हे बघा छान लाडू वळला जातोय. लाडू असा थोडासा हातावर दाबायचा, हे बघा असा एकसारखा पाहिजे असेल ना तर जेवढं मुठीमध्ये बसतं तेवढंच मिश्रण घ्यायचं. अर्धवट लाडू वळला की जे आवडतं ते ड्रायफ्रूट याच्यामध्ये चिकटवायचं. मी इथं लावते बेदाणे आणि याचे लाडू वळायचे. जशी साईज लहान मोठी हवी त्याप्रमाणे लाडू वळून घ्या. लाडू तयार झालाय, सगळे लाडू असेच वळूया. आणि हो, तुम्हाला जर वाटलं की थोड्या वेळाने मिश्रण कोरडं पडतंय तर आपलं जे तूप राहिले की नाही पुरी तळून राहिलेलं, ते थोडंसं तूप गरम करा, ते तूप ह्याच्यामध्ये मिसळा आणि लाडू वळा. या लाडूमध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. समजा चुकून तुमचा पाक आहे तो एक तारी म्हणजे जास्त शिजलाच नाही, मिश्रण पातळच राहिलं तर सरळ काही नाही, हे मिश्रण 2 मिनिटं परतून घ्यायचं आणि पुन्हा मुरवण्यासाठी ठेवून द्यायचं. बिघडण्यासारखं याच्यामध्ये काही नाही. सगळे लाडू मी वळून घेते. आणि अशा प्रकारे आपले हे दामट्याचे लाडू, बेसनपुरीचे लाडू तयार झालेले आहेत. आणि बघा किती सुरेख दिसतायत, एकदम असं बघूनच कळतंय की लाडू अजिबात असा चिकट झालेला नाहीये, छान मऊ मऊ आणि दाणेदार झालेला आहे. इथं सांगितलेलं प्रमाण वापरा, इथं सांगितलेल्या टिप्स वापरा, तर सुरेख लाडू झालेत. यातला एक लाडू तोडून दाखवते. तर झालेत ना एकदम मस्त. आता हे लाडू बिघडतात कसे? तसं तर याच्यात बिघडण्यासारखं काहीच नाही, पण पाक कच्चा राहिला तर ते मिश्रण बांधून येत नाही, घट्ट होत नाही आणि त्यामुळे लाडू वळताच येत नाही. असं लाडू वळला की एकदम असं पातळ होतं सगळं. तर यावेळी घाबरायचं नाही, सरळ ते मिश्रण कढईमध्ये घालायचं, 2 मिनिटं छान परतून घ्यायचं, गॅस बंद करून 15-20 मिनिटं पुन्हा मुरत ठेवायचं आणि मग लाडू वळायला घ्यायचे. त्याचबरोबर एकदमच कोरडं मिश्रण झालं तर काय करायचं, तर अशा वेळी तुम्ही ते मिश्रण खूपच घट्ट झालंय, खडे खडेच झालेले आहेत, तर मिक्सरला फिरवा, त्यामध्ये थोडंसं तूप पातळ करून घाला आणि मग लाडू वळून घ्या. अशा वेळी सुद्धा लाडू वळता येतात, यामध्ये चुकण्यासारखं काही नाही. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ही लाडूंची रेसिपी नक्की करा. इथं मी जे प्रमाण सांगितलं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये 1.5 किलो लाडू तयार होतात आणि असे बघायला गेला ना तर छोटे छोटे 30 लाडू तयार होतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा.